तुम्ही बघाल, जळगाव शहरामध्ये अतिशय रस्त्याची भीषण परिस्थिती झालेली आहे. जळगाव शहरामध्ये सहा महिन्यापूर्वी बनवलेले रस्तेसुद्धा आता ठिकाणावर राहिलेले नाही. जे रस्ते आपण कॉन्क्रिटीकरण म्हणून केले त्यांच्यावर डांबर ओतण्याची वेळ आलेली आहे आणि ते डांबर ओतल्यानंतर ते सुद्धा पंधरा दिवसांनी तिथून वाहून जात आहे. म्हणजे अतिशय गंभीर परिस्थिती रस्त्यांची निर्माण झालेली आहे. टक्केवारीच्या गणिताने या जळगाव शहरातील रस्त्यांचं गणित बिघडलेलं आहे. हायवेचा विषय असेल आपला खोटेनगर ते कालिंका माता मंदिर, तर इतक्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा आमदारांनी चिरीमिरी करून घेतली आणि त्यामुळेच त्या काम निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी झालं. तुम्ही बघाल तर संपूर्ण हायवे आता खड्डेमय झालेला आहे आणि अनेक ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे. पुन्हा त्या ठिकाणी काम करता पंधरा दिवसांनी तेच काम परत निघून निघून येतं वरच्यावरती. अशा निकृष्ट दर्जाच्या कामाच्या संदर्भात आम्ही आमदारांना प्रश्न विचारलेले आहे. रस्त्याच्या हायवेच्या कामामध्ये आमदारांनी दोन कोटी रुपये कमिशन घेतल्याचा मी स्पष्ट आरोप त्यांच्यावर आपल्या माध्यमातून करतोय. जर या कामांमध्ये जर गुणवत्तापूर्वक कामं होऊ दिली असती तर ही वेळ आली नसती, परंतु ही वेळ त्याच्यामुळे झालेली आहे. दुसरा विषय रोजगाराचा विषय होता. तीनशे कोटीची गुंतवणूक करणाऱ्या कंपनीला साधा विद्युत पुरवठा करण्यास लोकप्रतिनिधी म्हणून आमदार सपशेल अपयशी ठरलेले आहे आणि त्यामुळे इतका मोठा प्रोजेक्ट पुण्याला शिफ्ट झाला. हे ही बाब दुर्दैवाची आहे आणि ह्या सर्व पापाचे भागीदार आमदार आहेत.
भाऊ, ब- बघायला गेलं महापालिकेचे रस्ते हे पी डब्ल्यू डीच्या केव्हा वर्ग करण्यात आले होते, याचा काही ठराव वगैरे पास झाला होता का?
भाऊ, तुम्ही एका
हे ज्या ज्या वेळेस सत आमदार म्हणून त्यांनी ज्या ज्या वेळेस निधीचा विषय केला असेल, म्हणजे जवळपास एकवीसपासून त्यांना ज्या ज्या वेळेस वाटलं की महापालिकेने काम करायचंच नाही, त्या त्यावेळेस त्यांनी जे रस्त्यांच्या वर निधी आणलेला असेल त्या रस्त्यांचे त्यांनी एनो रस्त्यासाठी ठराव मागितलेले होते. परंतु शहरात विकास कामं झाले पाहिजे हीच व्यापक भूमिका स्वीकारून त्यांना एन ओ सी दिल्या गेल्या, परंतु त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर रस्त्याच्या कामांमध्ये भ्रष्टाचार झाला आणि या भ्रष्टाचारामुळे रस्त्याचे तीन तेरा झाले.
भाऊ, तुम्ही असं एक बोललेले आहे की ज्याप्रमाणे राज्य शासनाने लाडकी बहीण योजने का योजना काढली, तर या ठिकाणी लाडका ज जावई या ठिकाणी ही योजना आहे, खटाटोप चालू आहे.
सत्ताधारी जे लाडक्या जावयासाठी सगळ्या रस्त्यांची कामं घेतली गेली का? त्याच्यामुळे ते निकृष्ट दर्जाचे झाले असं वाटतं का तुम्हाला?
हो, लाडका जवाई जो आहे ना, त्या लाडक्या जवाया पायरीच जळगाव शहराचा सत्यानाश आहे.
कोणाचं कोणाचं जावाई?
कोणाचा जावा आहे?
आमदारांचाच सांगतोय ना, मग आता आपला राहिला तर थोडी आमदार त्यांना जवळ घेणार आहे. आमदारांचे जवाई असल्यामुळे आता ह्या आमदारांच्या जवळांचा उद्योग काय आहे, हे कायम पी डब्ल्यू डीला मुक्कामी असतात, तिथं कॉन्ट्रॅक्टरांना भेटणे, त्यांच्याकडून वसुली करणे आणि वसुली जमा करणे हे आमदारांच्या जवळचे उद्योग आहे.
माजी विरोधी पक्षनेत्यांनी काही आरोप केले. खरं माझे सर्व पत्रकार बंधू नम्रपणे विनंती सर्व चॅनलवाल्यांना की राजकारण करत असताना की त्याला मर्यादा असलं पाहिजे असा मी विचाराचा एक लोकप्रतिनिधी म्हणून आहे. आणि आरोप करताना, बिना बुडाचे आरोप करताना, कुठलाही पुरावा नसताना, खरं मी एक दोन कार्यकर्ते आम्ही सर्व बरोबर होतो, तर बऱ्याच कार्यकर्त्याचा आमचा असा निष्कर्ष निघाला की जी लोकसभा गेली त्या लोकसभेला जो जळगाव शहराच्या नागरिकांनी जो आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला दिला आणि इतक्या मोठा लीड, जो जो एकसष्ट हजाराचा लीड दिला आणि तो त्यांना जिव्हाळी लागला आणि स्वतःच्या बूथमध्ये ते लीड देऊ शकले नाही. आम्हाला जी माहिती मिळाली की पक्षश्रेष्ठींनी त्यांना खूप झापलं की बा तुमच्या बूथमध्ये तुम्हाला लीड मिळाला नाही आणि ते कदाचित त्यांना जिव्हाळी लागला असेल म्हणून ते असे बिनबुडाचे आरोप करताय. माझी खरं त्यांना नम्रपणे विनंती आहे की जर आरोप करायचे असतील, राजकारणाच्या स्पर्धा करायच्या असतील तर विकासाच्या स्पर्धा करा. आरोप बिनाबुडाच्या आरोपच्या स्पर्धेमध्ये जनता हुशार झालेली आहे, जनतेला माहीत असतं की काम करणारा कोण व्यक्ती आहे आणि म्हणून आपण विकासाची स्पर्धा करूया. आम्ही कायम सांगतो की आम्ही टीकेला उत्तर विकासातून देऊ. आणि मी आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन करू इच्छितो की त्यांनी जर आरोप सिद्ध केले तर मी त्यांची जाहीर माफी मागेल आणि नाहीतर त्यांनी माफी मागावी. दुसरं, विकासाच्या संदर्भात मी नम्रपणे सांगू इच्छितो की आपण जळगाव शहरात माहिती अधिकारमध्ये महापालिकेमध्ये सर्व नागरिकांना माहिती अधिकाराचे राईट्स आहे. आपण जनतेने माहिती अधिकार जळगाव महापालिकेत मागावे आणि किती निधी आला जळगाव महापालिकेच्या मागच्या वेळेला देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री असल्यापासून तर मला वाटतं जळगाव महापालिका कर्ज नील करण्यापासून, जे डी सी बँक कर्ज नील करण्यापासून, शिवाजीनगरचा ब्रिज असेल, पिंपऱ्याचा ब्रिज असेल, याचा निधी कोणी आणला याचं जनतेने मी सांगण्यापेक्षा माहिती अधिकारमध्ये मागावं, राज्य सरकार कलेक्टरकडे माहिती अधिकारांनी मागावं, त्याची माहिती घ्यावी आणि मग जनतेने विश्वास ठेवा की कोण खरं बोलतं आणि कोण खोटं बोलतं. आणि आज ह्या माध्यमातून विनाकारण बिनबुडाचे आरोप करायचे आणि एक त्यांना जी हाव झालेली आमदार होण्याची, मला वाटते हावच्या पोटी काहीतरी बिनबुडाचे आरोप करायचे. माझी परत त्यांना विनंती की राजकारण हे विकासाचं झालं पाहिजे, डर्टी राजकारण करू नका, स्पर्धा करा, विकासाची स्पर्धा करा. डर्टी राजकारण लोकांना आवडत नाही. लोक सुज्ञ लोक आहेत, लोकांना सर्व समजतं चांगलं वाईट काय. मी तर परत सांगेल जनतेला, तुमच्या नजरेत राजूमामा नालायक असेल पण जनता आमच्यावरती प्रेम करते. जनतेने दोन वेळेस आम्हाला प्रचंड आशीर्वाद दिलेले आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा जनता आम्हाला प्रचंड आशीर्वाद देईल, कारण आम्ही जनतेमध्ये नम्रपणे वागतो, कोणाशी आरेरावी करत नाही, कोण्या ठेकेदाराच्या आम्ही कधी मिटिंगा घेतल्या नाही रेस्ट हाऊसला. म्हणून माझी विनंती आहे जनतेला, ज्या वेळेला आम्ही लोकांसमोर जातो आम्ही परत तीनशे पासष्ट दिवस जनतेचा सेवक म्हणून काम करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही महापालिकेत जे बोलण्याचा मांडण्याचा डी पी डी सीमध्ये जो प्रयत्न केला, आम्ही आयुक्ताला रस्ते महापालिकेचे रस्त्याचे खड्डे बुजण्याविषयी आम्ही बोललो की ज्या पन्नास पन्नास लाखाच्या तेवीस मेला जे ठराव झाले होते, पन्नास प्रत्येक प्रभागाला पन्नास लाखाचा रस्ता दुरुस्तीसाठी काढायचे, ते त्यांनी महापालिके प्रशासनाने लेट केलं. आणि मी आपल्याला प्रश्न करतो की मी जनतेसाठी प्रश्न मांडले पाहिजे का नको, आणि डी पी डी सी असेल का विधानसभा असेल, हे आम्हाला लोकसभेचं सर्वात मोठं मांडण्याचं मोठं हत्यार आहे. आणि म्हणून आम्ही एखाद्या लोकांना धाकून किंवा न करताना आम्ही लोकशाही मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो. आम्ही जनतेसमोर प्रश्न मांडतो, जनतेचे प्रश्न हाऊसमध्ये मांडतो, डी पी डी सी सुद्धा मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि मला वाटतं ते गैर नाही आहे. आम्ही एखादा अधिकारी जर काम करत नसेल तर हे लोकशाहीचा आम्हाला अधिकार दिलेला आहे, तो अधिकाराचा आम्ही वापर केलेला आहे. महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेचा आम्ही वापर केलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे चूक नाही आहे. आणि त्यांना जर वाटत असेल की त्यांनी म्हटलं समोर, तर मी जनतेच्या समोर यायला तयार आहे, त्यांनी पुराव्यासहित यावे, नाहीतर त्यांचे इतके पुरावे आमच्याजवळ आहे, पण मी डर्टी राजकारण करणार नाही. त्यांचे आमच्या समोर पुरावेसहित ज्या ज्या लोकांना त्यांनी त्रास दिलेला आहे ते लोक आमच्या समोर येऊन बसायला तयार आहे. पण मी परत सांगतो की मला डर्टी राजकारण पटत नाही, कारण मी ह्या मान मानाचा आहे की विकासाच्या स्पर्धा झाला पाहिजे आणि या विकासाच्या स्पर्धेमध्ये कोणाचा बळी जाऊ नये, डर्टी राजकारणात बळी जाऊ नये ही काळजी घेतली गेली पाहिजे. आणि मी तर त्यांच्या सांगेल की त्यांच्या घराच्या समोरच्या लोकांच्या काय संस्था बळकावल्या, पंधरा मजल्यावरती काय काय चाललं हे सर्व जळगाव शहराच्या व्यापाऱ्यांना माहीत आहे, म्हणून मी त्याच्यात जास्त जाणार नाही, नाही तर आमच्याजवळ पुराव्यासहित आहे आमच्याजवळ. पण मी परत नम्रपणे त्यांना आव्हान करू इच्छितो आपल्या माध्यमातून, विकास करायच्या संदर्भात आम्ही टीकेचं जे काही त्यांनी टीका केली त्याचं उत्तर परत विकासातून देऊ. आणि ज्या ज्या वेळेला त्यांना वाटत असेल त्यांनी आमच्या मीडियाच्या समोर बसावं, आम्ही पुराव्यासहित काय विकास केला जनतेसमोर सुद्धा मांडू. आणि मला वाटतं आमची बांधिलकी ही जनतेसमोर आहे, जनतेची बांधिलकी, जनतेने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. जनतेला आम्ही काय पुरावे द्यायचे, काय उत्तर द्यायचं देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू.